जय हिंद मित्रांनो, आज आपल्याला सोळाशे मीटर आणि आठशे मीटरचा शेड्यूल पाहायचा आहे. पण ते शेड्यूल पाहण्यासाठी आपल्याला काही कानमंत्र समजून घ्यावे लागतील. ओके, हे कानमंत्र का, तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जे काही आपल्याकडे दिवस उरलेले आहेत त्या दिवसात आपल्याला ह्या इव्हेंटमध्ये कमीत कमी अठरा, मी काय म्हटलं, कमीत कमी अठरा ते मॅक्स आपल्याला आउट ऑफ घ्यायचं आहे. ओके, मग ह्यासाठी आपल्याला हे कानमंत्र फॉलो करावे लागतील. या गोष्टी का महत्वाच्या आहेत, याला मी यशाचे कानमंत्र सांगितलेलं आहे. का जेव्हा तुम्ही सोळाशे मीटर धावताय किंवा आठशे मीटर धावताय तर बघा एकाच पेसने स्टार्ट टू एंड तुम्ही धावू शकत नाही. लगेच आपले असे पाय कापायला लागतात, थरथर करायला लागते. ठीक आहे, किंवा लास्टचा जो राऊंड असतो बघा त्या राऊंडला आपले ताकद राहत नाही. का? कारण आपल्यामध्ये will power नाही. मग हे will power वाढवायची असेल तर तुम्हाला हप्त्यातून एकदा लॉंग डिस्टन्स धावावं लागणार आणि लेग वर्कआउटवर विशेष काम करावं लागणार. मग तुमचं will power वाढेल आणि तुम्ही सोळाशे काय पाच किलोमीटर दहा किलोमीटर जरी पळाले ना तरी तुमचे असे पाय कधी थरथरणार नाही. समजलं? नेक्स्ट आहे स्टॅमिना. आता सोळाशे आणि आठशे मीटर हा मिड रन आहे, मिड. ओके, ह्याला आहे ना तुम्हाला एका पेसमध्ये धावा लागतो आणि त्यामुळे आपल्याला स्टॅमिनाची खूप गरज आहे. जर तुमच्याकडे स्टॅमिना नसेल तुम्ही कितीही घाई करा काही होणार नाही. ओके, म्हणून स्टॅमिनासाठी आपण काय करतो, आपण शूट मारतो, हिट्स मारतो, शूटलाच हिट्स म्हणतात. ओके, स्पीड वर्कआउट करतो. शूट आणि हिट्स कसे असतात, शंभरचे असतात, दोनशेचे असतात, चारशेचे असतात. चारशे पर्यंत ना आपण सगळ्यांना शूट किंवा हिट असे म्हणतो. बऱ्याच लोकांना असं वाटतं की स्टॅमिनासाठी लॉंग डिस्टन्स असते. नाही, लॉंग डिस्टन्स हे पायाची ताकद वाढवण्यासाठी असते. चला नेक्स्ट आहे कॅपॅसिटी. कसं असतं माहिती आहे का बघा, आता तुमच्यामध्ये will power आलेली आहे, तुम्ही बऱ्यापैकी स्टॅमिना पण घेतलेला आहे, पण हा स्टॅमिना स्टार्ट टू एंड टिकवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला रेपिटेशन्स लावावे लागतील. आणि रेपिटेशन्स हे चारशेचे असतात, आठशेचे असतात, हजारचे असतात, बाराशे, सोळाशे आणि इव्हन दोन किलोमीटर म्हणजे दोन हजार मीटर एवढ्यापर्यंतचे रेपिटेशन जेव्हा तुम्ही लावताय तेव्हा तुमची जी एनर्जी असते ना ती स्टार्ट टू एंड तशीच्या तशी मेंटेन राहते. आता आपण नेक्स्ट स्लॉटमध्ये पाहूया शेड्यूल सोमवार ते शनिवार काय असलं पाहिजे. मित्रांनो, सोमवारी आपल्याला काय वर्कआउट करायचं आहे समजून घेऊया. बघा, सोमवार हा आपला स्टार्टिंग असतो, कारण रविवारी आपण काय केलेलं असतं, रेस्ट घेतलेलं असते. ओके, मग सोमवारी आला आणि हेवी वर्कआउट केलं ना तर तसं जमत नाही. म्हणून सोमवार, मंगळवार, बुधवार हळूहळू हळूहळू आपली प्रॅक्टिस वाढवायची आहे. ओके, म्हणून बऱ्याच लोक काय करतात, सोमवारी खूप हेवी हेवी वर्कआउट करतात. नाही, तर सोमवारी तुम्हाला काय करायचंय मित्रांनो, चारशे मीटरचे आहे ना दहा रेपिटेशन लावायचे आहेत. हे महिलांना सुद्धा करायचं आहे. महिलांना फक्त आणि फक्त टायमिंग मध्ये फरक असणार आहे, बाकी सगळे इव्हेंट महिलांना देखील करायचे आहेत, कारण महिलांना आठशे मीटर झेपत नाही.
पोरगा एकदा सोळाशे मारून घेईल, पण महिलांना आठशे मीटर त्या दोन पन्नास मध्ये जमत नाही. म्हणून तुम्हाला काय करायचंय, महिलांना सुद्धा हाच रुटीन फॉलो करायचा आहे. ओके, चारशे मीटर आपल्याला दहा रेपिटेशन लावायचे. किती मध्ये मारायचं आहे हो? तर बघा, पुरुषांना आहे ना, पुरुषांना एक चाळीस मध्ये प्रत्येक रेपिटेशन लावायचे आहे आणि प्रत्येक रेपिटेशन नंतर तुम्हाला रिकव्हरीला तीन मिनिटं घ्यायचे आहे. रिकव्हरी किती असेल तुमचं? तीन मिनिटाची रिकव्हरी असेल. समजते? म्हणजे एक चारशे मीटरचा राऊंड मारल्याच्या नंतर तुम्हाला तीन मिनिटं रिकव्हर करायचंय आणि पुन्हा नेक्स्ट राऊंड, असं करत तुम्हाला एकूण दहा रेपिटेशन लावायचे आहे. आणि महिलांना काय करायचंय, महिलांना जे आहे ते दोन मिनिटेपर्यंत धावायचं आहे. म्हणजे पुरुषांना एक चाळीस होतं, महिलांना काय आहे दोन मिनिटापर्यंत रेपिटेशन लावायचे आहेत आणि तेच तुम्हाला पण तीन मिनिटं आहे ना रिकव्हरी घ्यायची आहे. तीन मिनिटं काय करायचं तुम्हाला, रिकव्हरी घ्यायची आहे. ओके, आता रिकव्हरी घेत असताना तुम्ही खाली बसून पाय मोकळे करणे, पाय सुटवणे, ह्या सगळ्या गोष्टी करू शकतात. म्हणजे फुल रेस्ट घ्यायचं, फुल रिकव्हरी करायचे आणि तहान लागली तर हलकसं थोडंसं जे तुम्ही इलेक्ट्रो पावडरचं पाणी बनवलेलं आहे तो घेऊ शकता. ओके, अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, एकूण चारशे मीटरचे दहा सेट लावायचे आहेत. पुरुषांनी एक चाळीस मध्ये, महिलांनी दोन मिनिटांमध्ये मारायचे आहेत. ओके, आता चारशेचे दहा राऊंड झाल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही दुसऱ्या स्लॉटला याल तेव्हा इकडे कंप्लीट दहा मिनिटाचा रेस्ट घ्यायचा आहे. ओके, या दहा मिनिटात तुम्ही एखादं खजूर खाल्लेलं चालेल किंवा थोडंसं पाणी पियालेलं चालेल, कारण नेक्स्ट आता तुम्हाला मारायचं आहे दोनशे मीटरचे रेपिटेशन. ओके, आता दोनशे मीटरचे रेपिटेशन पुरुषांना लावायचे आहेत एकूणच चाळीस सेकंदात. किती लावायचे आहे? चाळीस सेकंदात. आणि प्रत्येकी काय करायचंय, पुन्हा इकडे तुम्हाला तीन मिनिटं रेस्ट घ्यायचं आहे. किती घ्यायचंय? तीन मिनिटं रेस्ट घ्यायचं आहे. आणि महिलांना किती घ्यायचे हो? तर महिलांना काय करायचंय, पन्नास सेकंद घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत? पन्नास सेकंद. आणि रेस्ट सेम तीन मिनिटं तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक ह्याच्यानंतर रेस्ट घ्यायचा आहे. ओके, हा थोडासा नॉर्मल आहे, हेवी वाटलं तरी नॉर्मल आहे. आणि सोमवारची सुरुवात ही तुम्ही अशा प्रकारे करायचं आहे. आणि महत्वाचं तर सांगायचं राहूनच गेलं मित्रांनो, हे सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, पहिलं स्ट्रेचिंग करायचे. ओके, ही स्ट्रेचिंग तुमची नॉर्मल स्ट्रेचिंग असते आणि ती स्ट्रेचिंग फुल स्ट्रेचिंग असते, बरोबर. स्ट्रेचिंग केल्याच्या नंतर तुम्हाला वॉर्मअप करायचं आहे. वॉर्मअप केल्याशिवाय तुम्ही हे करायचं नाही. आणि त्यानंतर मी तुम्हाला एबीसी ड्रिल सांगितलेले आहेत बघा. ओके, ते एकूण सहा ते सात प्रकार आहेत. हे केल्याच्या नंतरच तुम्हाला काय करायचं आहे, मेन इव्हेंटला स्टार्ट करायचं आहे. मेन इव्हेंट ते तीन गोष्टी झाल्याशिवाय स्टार्ट करू नका, नाहीतर तुम्हाला नेहमीच बॉडीमध्ये पेन राहणार.
कळतंय? फुल स्ट्रेचिंग, वॉर्मअप आणि मग ते जे आपण एबीसी वर्कआउट शिकलेले आहेत, जसे हाय नी, बट किक, त्यानंतर ए स्केप, ओके, हे मी जे तुम्हाला सात ते आठ प्रकार सांगितलेले आहेत, हे केल्याच्या नंतरच मग तुम्हाला हा मेन वर्कआउट सुरू करायचा आहे. नेक्स्ट टाइम मित्रांनो मंगळवारी. आता मंगळवारी काय करायचं आहे, आपल्याला एक हजार मीटरचे पाच रेपिटेशन लावायचे आहेत. किती लावायचे आहेत? पाच रेपिटेशन्स लावायचे आहेत. आणि प्रत्येकी जो टाइम असेल, पुरुषांना जो टाइम आहे तो असणार आहे पाच मिनिटे. किती? पुरुषांनी किती मिनिटं? पाच मिनिटं. आणि महिलांनी किती मिनिटांमध्ये मारायचंय? महिलांनी मारायचंय सहा मिनिटे. ओके, महिलांनी किती मारायचंय? सहा मिनिटात एक रेपिटेशन लावायचंय. आणि प्रत्येकी तुम्हाला पाच मिनिटे काय करायचं आहे? रेस्ट घ्यायचं आहे. काय करायचंय? पाच मिनिटं रेस्ट घ्यायचं. बुधवारी तुम्हाला काय करायचंय? स्पीड वर्कआउट करायचंय. स्पीड वर्कआउट केल्याशिवाय स्टॅमिना वाढणार नाही. ओके, चलो मग याच्यासाठी आहे फार्टलेक रन, म्हणजेच काय? Slow fast run. Okay, म्हणजे बघा हा आपला एक प्रकारे ग्राउंड आहे. ठीक आहे, आपण आता इथून स्टार्ट करतोय समजा, तर तुम्हाला काय करायचंय, दोनशे मीटरचे पाच गुणिले दोन सेट आपल्याला लावायचे. म्हणजेच काय, इथून तुम्ही स्टार्ट केलं, ओके, हा तुमचा स्टार्टिंग पॉईंट हंड्रेड मीटरचा, तुम्ही इथून स्टार्ट केला, इथे आलात, म्हणजे तुमचं दोनशे मीटर तुम्ही स्पीड धावलात आणि ते स्पीड पुरुषांनी मारायचं आहे तीस सेकंदामध्ये. किती धावायचे? तीस सेकंदामध्ये पुरुषांनी, आणि महिलांनी धावायचं आहे चाळीस सेकंद. महिलांनी किती धावायचं आहे? चाळीस सेकंद. म्हणजे तुम्ही इथून स्टार्ट केलात, इथे आलात तुम्ही तीस सेकंद आणि चाळीस सेकंद, मग इथून जो आहे ना ते इथपर्यंत एक मिनिट तुम्हाला स्लो जॉग करायचं आहे, एकदम स्लो, म्हणजे रिकव्हरी करायची आहे, कारण तुम्हाला हे कंटिन्यू करायचं आहे पाच राऊंड होईपर्यंत. समजलं? आता इथून तुम्ही काय केलं, जॉगिंग करत आलात, एक मिनिट तुम्ही यूज केला. ओके, आता तेच कंटिन्यू परत इथून शंभर मीटर, इथे दोनशे मीटर. ओके, म्हणजे हे परत तुम्ही फास्ट मारलात, इथे आलात, आता इथून इकडे तुम्हाला स्लो यायचंय, मग परत इथून फास्ट इथपर्यंत, मग इथून स्लो. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला काय करायचंय, दोनशे मीटर फास्ट रन करायचं आहे, शंभर मीटर रिकव्हरी रन करायचं आहे, जॉगिंग रन करायचं आहे. आणि लक्षात ठेवा, जोपर्यंत पाच सेट होत नाही तोपर्यंत स्टॉप व्हायचं नाही. तुम्हाला जे शंभर मीटर रन करायचे आहेत ना ते रिकव्हरी रन आहे, ते थांबून रिकव्हर नाही करायचं आहे, तर तुम्हाला slow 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 jog करायचं आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला एक मिनिट दिलेला आहे. ओके, आणि जेव्हा तुमचे पाच राऊंड कंप्लीट होईल, त्याचा एक सेट झाला, त्याच्यामध्ये तुम्हाला दहा मिनिटं रेस्ट घ्यायचंय, रिकव्हरी घ्यायची. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा सेट लावायचा आहे. कळते? म्हणजे तुम्ही काय केलं, दोनशे मीटर आणि शंभर मीटर याचे एकूण पाच प्रकार मारल्याच्या नंतर तो तुमचा झाला एक सेट. आता दहा मिनिटं रिकव्हरी घेतली, त्या रिकव्हरीमध्ये तुम्ही थोडंसं पाणी पियाला, एखादं संत्री किंवा एखादं लिक्विड ज्यूस वगैरे काहीतरी आणलं असेल, लिंबू सरबत वगैरे काहीतरी आणलं असेल तर ते थोडंसं पियाले, थोडंसंच पियायचं, पोट भरून नाही पियायचं. आणि नंतर मग तुम्हाला करायचं दोन सेट, दुसरा सेट. असे एकूण तुम्हाला बुधवारी काय करायचे, फाटलेगचे दोन सेट लावायचे. नेक्स्ट आहे मित्रांनो थर्सडे. थर्सडे हा भयंकर एकदम हेवी वर्कआउट करायचा आहे. बघा त्याला लिहिलेलंच आहे, स्टार मार्क करून ठेवायचं आहे. हेवी वर्कआउट हा एवढा हेवी आहे की लायब्ररी तुम्हाला शंभर टक्के झोपवणार आहे. ओके, ठीक आहे, त्याला रिकवर कसं करायचं ते पण मी सांगतो. ओके, आता ह्याच्यामध्ये काय करायचं माहितीये का, आपल्याला रेपिटेशन्स लावायचे आहेत. पहिलं तुम्हाला सोळाशेचं रेपिटेशन लावायचं आहे, त्यानंतर बाराशेचं रेपिटेशन लावायचं आहे, त्यानंतर आठशेचं, नंतर चारशेचं. हा झाला एक सेट. मग उलट रिव्हर्स करायचंय, मग परत चारशेचं मीटर लावायचंय, आठशे लावायचंय, बाराशे लावायचं आणि सोळाशे लावायचंय. असं एकूण दोन सेट तुम्हाला लावायचे आहेत. ओके, चढ उतर अशा प्रकारे. पुरुषांनी इकडे काय करायचंय माहितीये का, चारशे मीटरचा जो ऍव्हरेज आहे, पेस आहे, जो पेस तो घ्यायचा आहे दोन मिनिटाचा. किती घ्यायचा आहे? दोन मिनिटाचा. ओके, म्हणजे तुम्हाला सोळाशे मीटर मारताना किती मिनिटं लागतील हो? तुम्हाला लागतील एकूणच आठ मिनिटे. किती लागतील? आठ मिनिटे. म्हणजे एक चारशेचा राऊंड तुम्ही मारला दोन मध्ये, नेक्स्ट लावला दोन मध्ये, नेक्स्ट लावला दोन मध्ये, नेक्स्ट लावला दोन मध्ये, म्हणजे चार राऊंड झाले तुमचे आठ मिनिटात. ठीक आहे. आणि महिलांनी जो आहे, पुरुषांनी आठ मिनिटात लावायचा आणि महिलांनी जो आहे महिलांनी मारायचा आहे अडीच मिनिटं, म्हणजेच काय तर दोन तीसचा पेस घेऊन तुम्हाला चारशे लावायचं. म्हणजे पहिला चारशे दोन तीस, दुसरा चारशे दोन तीस, नेक्स्ट दोन तीस. ओके, अशा प्रकारे महिलांनी आहे ना दहा मिनिटामध्ये सोळाशे मीटर लावायचे. आता तुम्हाला कदाचित हे दहा मिनिटं जरा जास्त वाटतील, परंतु लक्षात घ्या त्याच्यानंतर बाराशे पण लावायचे आहेत, आठशे पण, चारशेचे पण, आणि हा एक सेट झाला, नंतर दुसरा सेट परत लावायचा आहे. म्हणून मी तुम्हाला थोडंसं टाइम जरा जास्त देतोय. ओके, रिकव्हरी दहा मिनिटाची घ्या दोघांनी. ओके, दहा मिनिटाची तुम्हाला काय करायचंय, रिकव्हरी घ्यायची आहे. आता नेक्स्ट आहे बाराशे मीटर. मित्रांनो पुरुषांना बाराशे मीटर म्हणजे तीन राऊंड लावायचे आहेत एकूणच सहा मिनिटात. जसं मी तुम्हाला सांगितलंय की चारशे मीटर तुम्हाला दोनचा पेस ठेवून लावायचा आहे, दोन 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 असे तुम्ही सहा मिनिटात बाराशे राऊंड लावायचा आहे, बाराशेचा राऊंड लावायचा आहे. आणि महिलांनी दोन तीसचा ॲव्हरेज घ्यायचा आहे आणि तो बनेल साडेसात मिनिटं. ठीक आहे, साडेसात मिनिटामध्ये तुम्हाला बाराशे लावायचा आहे.
परत तुम्हाला काय करायचं, इकडे आठ मिनिटं रिकव्हरी घ्यायची. किती मिनिटं? आठ मिनिटं तुम्हाला रिकव्हरी घ्यायचं आहे आणि नंतर आठशे मीटर चालू करायचं. ठीक आहे, आठशे मीटरला तुमचा राऊंड काय असलं पाहिजे, मिनिटं काय असलं पाहिजे? पुरुषांना जो आहे तो पुरुषांना ऑब्व्हियसली चार मिनिटं असणार आहे, दोन आणि दोन, चारशेचा दोन, चारशेचा दोन. ओके, आणि जो महिलांना असणार आहे, महिलांना असणार आहे तो पाच मिनिटे. किती? पाच मिनिटे. परत आता तुम्हाला रिकव्हरी करायची आहे, इथून सहा मिनिटापर्यंत तुम्हाला रिकव्हरी करायची आहे. सहा मिनिटं तुम्हाला काय करायचं आहे, रिकव्हरी करायचं आहे. आणि जो पुढचा जो चारशे आहे, जसं मी सांगितलेलं आहे की पुरुषांना कितीचं लावायचं आहे, दोन मिनिटं लावायचं आणि महिलांना किती लावायचं आहे, दोन तीस मध्ये लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एकूणच पंधरा मिनिटं रेस्ट घ्यायचा आहे. किती? पंधरा मिनिटं तुम्हाला काय करायचं आहे, रेस्ट घ्यायचा आहे. कारण तुमचं बॉडी आता लॉक झालेली असेल. पहिला सोळाशे धावले, नंतर बाराशे धावले, नंतर आठशे आणि नंतर चारशे आणि आता परत ते उलट रिव्हर्समध्ये करायचं आहे. म्हणून तुम्हाला पंधरा मिनिटं रिकव्हरी घ्यायची आहे. आपले पाय बी मसल बिसल एकदम व्यवस्थित करून घ्यायचंय. थोडंसं पाणी, दोन खजूर खाल्ले, चला आता परत दुसरा सेट करायचा आहे. सेम सेम, दुसरा काहीच नाही. तुम्हाला काय करायचंय, परत चारशे मीटर लावायचं आहे. पुरुषांना सांगितलेलं दोन मिनिटात, महिलांना सांगितलेलं आहे दोन तीस मध्ये. परत तिथे ब्रेक किती घेतलेला तुम्ही, सहा मिनिटाचा ब्रेक घेतलेला, बरोबर. सहा मिनिटं तुम्ही रिकवर घेतले, सहा मिनिटे, सहा मिनिटं काय केलं तुम्ही, रेस्ट घेतलं. आता परत आठशे मीटर पुरुषांना किती मारायचंय, पुरुषांना चार मिनिटात मारायचंय, महिलांना किती मिनिटात, पाच मिनिटात मारायचंय. परत त्यानंतर तुम्ही आठ मिनिटं रिकव्हरी घेतली, आठ मिनिटं काय घेतलं, रिकव्हरी घेतली. ठीक आहे. त्यानंतर परत तुम्हाला पुरुषांना किती लावायचं आहे, सहा मिनिटात बाराशे लावायचं आहे आणि महिलांना साडेसात मिनिटात काय लावायचं आहे, बाराशे मीटर लावायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, दहा मिनिटे तुम्ही रिकव्हरी घेतलेली आहे आणि शेवट तुम्हाला सोळाशे आठ मिनिटात आणि महिलांना दहा मिनिटात. मला असं वाटते हे इझी होऊन जाईल, जास्त टफ दिसते, टफ नाही होणार. हा, पण जे बिगिनर्स आहेत, जे नवीन आहेत त्यांना ऑब्व्हियसली थोडंसं टफ असेल. मी हा जो टायमिंग तुम्हाला सांगतोय ना, हा एक सरासरी टायमिंग आहे. जे एकदम बिगिनर्स, एकदम नवीन आहेत, नव्याने हे फॉलो करणार आहेत, त्यांना थोडंसं जास्त टाइम गेला तरी चालेल. सुरुवात तुमची थोडीशी अशीच असणार आहे. ओके, असं नाही आहे की मी तुम्हाला बोललोय बाराशे पुरुषांनी सहा मिनिटं म्हणजे सहा मिनिटातच मारलं पाहिजे, नाही, सहा मिनिटाचे सात मिनिटं झाले तरी चालते. ठीक आहे. आणि महिलांनी साडेसातच मारलं पाहिजे असं नाही, साडेसातचे साडेआठ झाले तरी चालतील. सुरुवात थोडंसं चालेल, पण नंतर हळूहळू तुम्हाला ह्या सांगितलेल्या टायमामध्ये यायचं आहे, तरच तुमची साठ दिवसात हे शेड्यूल कंप्लीट होईल. ओके, आणि एक काम करायचं, if possible, ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे त्यांना स्विमिंगला जा. हा वर्कआउट इतका डेंजरस आहे की तुमचे हातपाय पूर्ण ब्लॉक झालेले असतील. स्विमिंगला जा, नदी असेल, तलाव असेल, आमच्याकडे समुद्र आहे, समुद्र असेल, किंवा जर काहीच ऑप्शन नाही झालं तर मग टपामध्ये वगैरे पाणी साठवा आणि त्याच्यात मध्ये पाय मारा, एक पंधरा वीस मिनिटं अर्धा तास जरा हात पाय मारा. ओके, असं करा, बघा तुम्हाला जबरदस्त रिकव्हरी मिळेल. आम्ही करायचो, आम्ही हेवी वर्कआउट झाल्याच्या नंतर एक तासभर पोहायला जायचो, इतकं जबरदस्त रिकव्हरी व्हायची ना की नेक्स्ट डे आपल्याला असं असं फीलच नाही व्हायचं की आपण हेवी वर्कआउट केलेलं आहे. ओके, आता सोमवार ते गुरुवार आपलं स्पीड वर्कआउट झालं, रेपिटेशन वर्कआउट झालं. आता आपल्याला बघायचं आहे फ्रायडेला स्पेशल लेग वर्कआउट, कारण तुमचं पॉवरफुल जे आहे ना ती गोष्ट झाली पाहिजे, नाहीतर मग काय फायदा नाही. ओके, नाहीतर मग तुमचे पाय असे असे कापतात, ते कापू नये म्हणून आपल्याला लेग वर्कआउट करायचं आहे. या लेग वर्कआउटमध्ये तुम्हाला स्क्वॉटकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. ओके, तुमचे जे थाय आहेत ना ते थाय एवढे जबरदस्त झाले पाहिजे, त्याच्यासाठी लंचेस आहेत, ओके, थाय वर्कआउट आहेत, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. या लेग वर्कआउटवर आहे ना मित्रांनो मी एक स्पेशल व्हिडिओ करेन, कारण त्याच्यात आहे ना एक सात ते आठ प्रकार आहेत आणि ते प्रकार एवढे डेंजरस आहेत की ते जर आपण केलं ना तर आपले लेग एकदम जबरदस्त होतील. आता मला इकडे ह्या व्हिडिओमध्ये एवढं सगळं सांगणं पॉसिबल नाही. आता नेक्स्ट आहे मित्रांनो सॅटरडे, आपला शेवटचा दिवस. या शेवटच्या दिवशी तुम्हाला लॉंग डिस्टन्स रन करायचा आहे. लॉंग डिस्टन्स रनिंग मी सुरुवातीला सांगितलं तुमचे पाय मजबूत होण्यासाठी मदतगार ठरतात, ते पाय असे कापत नाही आपले. ओके, मग ह्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लॉंग डिस्टन्स धावायचं आहे कमीत कमी दहा किलोमीटर, महिलांनी पण आणि पुरुषांनी पण. ओके, दहा किलोमीटर. आता टायमिंगचं इकडे असं काय विशेष नसेल, पण तरी मी तुम्हाला लिहितो एक पन्नास मिनिटे, पन्नास मिनिटे ते एक तासभर तुम्ही रन करू शकताय. मग या जर या टायमात तुमचं दहा किलोमीटर नाही झालं तरी चालेल, पण एक टार्गेट ठेवा की तुम्ही दहा किलोमीटर पन्नास मिनिटात किंवा जास्तीत जास्त एक तासात. महिलांना वेळ लागू शकतो, महिलांना लागेल समजा एक तासाच्या वर जाईल, ठीक आहे, जाऊ द्या, काय जाते ते जाऊ द्या, पण तुम्ही एक दहा किलोमीटरचा टार्गेट करा. आता बरेचसे प्रश्न येतो की सर आमच्याकडे ग्राउंड अवेलेबल नाही तर आम्ही रोड रनिंग केलेलं चालेल का? तर येस, रोड रनिंग केलेलं पण चालेल, कारण एवढं पंधरा किलोमीटर धावणं, दहा किलोमीटर धावणं हे ऍक्च्युली मैदानावर कंटाळा येते, कारण तेच राऊंड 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 राऊंड. त्यापेक्षा तुम्ही रोड रनिंग करा. रोड रनिंगवर वेगवेगळे चित्र दिसतात, काय ते डोंगर, काय ती झाडे, काय ती घरं, काय ती लोक. ओके, मग त्यामुळे कसं होतं माहितीये का, एक मन लागलेला असतो आणि हा तुम्ही एखादा गाणं लावून, इयरफोन वगैरे लावून तुम्ही धावू शकता, मजा येते. फुल डूडमध्ये पळायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. तर तुम्ही अशा प्रकारे लॉंग डिस्टन्स करा आणि हा शेड्यूल फॉलो करा. बघा येणाऱ्या साठ दिवसामध्ये तुम्ही स्वतः मला मेसेज करून सांगणार, सर हा शेड्यूल फॉलो केला आणि आम्हाला आता त्याच्यामध्ये बेनिफिट दिसते. बघा सोळाशे मीटर आणि आठशे मीटरसाठी अजून काही टिप्स आहेत, पण मी ते ह्या व्हिडिओमध्ये नाही देणार. हा व्हिडिओ आपला शेड्यूलचा होता, टिप्सचा वेगळा व्हिडिओ असेल, जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टी करत असताना ते टिप्स फॉलो करायचे आहेत.
की तुम्ही खूप मेहनत करताय, म्हणजे भरपूर मेहनत करताय, दिवस रात्र मेहनत करताय, पण ग्राउंड वाढत नाही. का नाही वाढत माहितीये का? ते मी जे टिप्स तयार केलेले आहेत ते टिप्स तुम्ही फॉलो करत नाहीत म्हणून तुमचं ग्राउंड वाढत नाही. म्हणजे तुम्ही गाढवावानी, बैलावानी, घोड्यावानी धावताय पण तरी तुमचं ग्राउंड वाढत नाही. त्याचं कारण आहे ते टिप्सचं फॉलो जे आहे ते तुमच्याकडून होत नाही. लवकरच ती व्हिडिओ येईल आणि मग आपलं सोळाशे आणि आठशे मीटर एकदम रॉकिंग असेल. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, Jai Hind.